नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पीएम किसान निधीच्या हप्त्यासंबंधित 18व्या हप्त्यासंबंधित एक महत्त्वाची अपडेट आहे. ठीक आहे, आता ही अपडेट काय असणार आहे तर तारीख कोणती आहे, कोणत्या तारखेला हा हप्ता येणार आहे, ज्या शेतकऱ्यांना हप्ता मिळालेला नाही अशा शेतकऱ्यांनी काय करायचं या संबंधित आपण सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. पीएम किसान निधीच्या 18व्या हप्त्याची तारीख जाहीर. 2019 साली सुरू झालेल्या या योजनेचा येणारा 18वा हप्ता असणार आहे. योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना वर्षातून 3 वेळा प्रत्येकी 2000 रुपये याप्रमाणे एकूण 6000 रुपये दिले जातात. योजनेअंतर्गत मिळणारा निधी 5 ऑक्टोबर रोजी थेट बँक खात्यात वर्ग केला जाईल अशी माहिती पीएम किसानच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहे. तर मित्रांनो, तुमच्या लक्षात आलं असेल, हप्ता 5 तारखेला येणार आहे. येणारी जी 5 तारीख आहे 5 ऑक्टोबर या दिवशी. तर पुढे बघा त्यांनी काय सांगितलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पीएम किसान योजनेचा 17वा हप्ता 18 जून मंगळवारी वाराणसी येथे वितरण केला होता. देशातील 9.26 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात 20,000 कोटी रक्कम पाठवण्यात आली होती. दरम्यान अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे अजूनही जमा झालेले नाहीत. अनेक शेतकऱ्यांना बऱ्याचशा अडचणी यामध्ये येत आहे, कारण अनेकांनी ई-KYC पूर्ण केलेली नाही. त्यामुळे योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन किंवा ऑफलाईन KYC करून घेणे गरजेचे आहे. ऑनलाईन KYC PM किसानच्या वेबसाईटवर जाऊन pmkisan.government.in या वेबसाईटवरती करता येईल. त्यानंतर मित्रांनो, पीएम किसानचे जे पैसे जमा झाले की नाही याची माहिती घेण्यासाठी सुद्धा या वेबसाईटवरती जाऊन फार्मर कॉर्नर या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर बेनिफिशरी लिस्टवर क्लिक करून राज्य, जिल्हा, तालुका आणि गाव निवडून गेट रिपोर्टवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला सर्व माहिती या ठिकाणी दिसणार आहे. पीएम किसानचे पैसे जमा झाले नसतील तर तक्रार करण्यासाठी अधिकृत वेबसाईटवर तक्रार दाखल करू शकता. त्यासाठी हेल्प डेस्क या ऑप्शनला क्लिक करा. तिथं आधार नंबर, बँक खाते क्रमांक आणि मोबाईल नंबर द्या. त्यानंतर डिटेल्स ऑप्शनवर क्लिक करा. क्वेरीचा अर्ज मिळेल, त्यामध्ये आधार नंबर, बँक खाते क्रमांक आणि मोबाईल नंबर द्या. समस्या काय आहे ते नमूद करा आणि सबमिट करा. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्ही कॉल करून सुद्धा तुमची तक्रार नोंदवू शकता. या ठिकाणी तुम्हाला जे नंबर्स दिसत आहे या नंबर्सवरती तुम्ही तक्रार करू शकता. त्याचबरोबर तुम्ही pmkisan/ict@government.in या ईमेलवरती ईमेल करून सुद्धा तक्रार करू शकता, तुम्हाला पैसे मिळाले नाही त्याचे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हे सारे ऑप्शन्स आहेत. ज्यांना पैसे मिळाले नाही त्यांनी या सर्व गोष्टी करायच्या आहेत. सुरुवातीला तुम्ही एक गोष्ट चेक करून घ्या, तुमचं KYC झालं नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. KYC झालं की नाही ते तुम्ही PM किसानच्या वेबसाईटवरती स्वतः चेक करू शकता. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही माहिती होती मित्रांनो 18व्या हप्त्यासंबंधित आणि ज्यांना पैसे मिळाले नाही त्यांनी काय करायचं या संबंधित. ठीक आहे, तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.